ना नाही रे तू रोज कुठला बोलता हो नाही करत पडत आपण आता बघायचं काय आहे असे भाषा असे काय कर्मचारी काय मला काय का तुम्ही हां तुमच्या समोर तुमचे समोर काय बोलता लेडीजला हा अति बोलत पाहिजे कर्मचारी झालं पाहिजे नाही त्या बसते इथे तुम्ही तुम्ही असं कर मला फ्रेंडशिप दे दे किती झालं काय असत्या पण उंदे पण